जयसिंगपुरात एकच जल्लोष, गुलालाची उधळण आणि फटाक्याची आतिषबाजी. जयसिंगपूर शहरात मतमोजणीची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. निकाल लागला, हवा तो उमेदवार निवडून आला आणि एकच जल्लोष उडाला. गुलालाची उधळण केली आणि फटाक्याच्या आतिषबाजीने कानटळ्या बसल्या. जयसिंगपूर शहरात सत्ताधारी शाहू आघाडी आणि विरोधी ताराराणी आघाडी यांच्यामध्ये काटेकी टक्कर लढत झाली होती. कोण निवडून येणार आणि कोणाचा पराभव होणार याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली होती. मतमोजणीच्या निकालाकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. प्रभाग क्रमांक एक आणि दोनचा निकाल लागला आणि शाहू आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला. प्रभाग क्रमांक तीन पर्यंत शाहू आघाडीने बाजी मारली, तोपर्यंत शाहू आघाडीचा जल्लोष सुरू होता. मात्र प्रभाग चार, पाच, सहा आणि सात असा सलग विजय ताराराणी आघाडीने एकच जल्लोष केला. फटाक्याची आतिषबाजी सुरू झाली. गुलालाच्या उधळणीत सगळे कार्यकर्ते माखून निघाले. विजय असोच्या घोषणांनी जयसिंगपूरचे सगळेच प्रभाग दुमदुमले. कब्बशी चिन्ह असलेले झेंडे घेऊन दुचाकीवरून तरुण जल्लोष साजरा करीत होते. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या लढतीकडे तालुक्याचे लक्ष लागून राहिले होते आणि निकाल बाहेर आला. पहिल्या प्रभागापासून शेवटच्या प्रभागापर्यंत सगळ्याच ठिकाणी मतांची आघाडी घेत डॉक्टर सौनीता माने यांनी ताराराणी आघाडीकडून नगराध्यक्ष पदाचा झेंडा जयसिंगपूरच्या नगरपालिकेवर लावला. त्यामुळे जयसिंगपूर सह परिसरातील ग्रामीण भागातही गुलालाची उधळण आणि फटाक्याची आतिषबाजी करत साखर पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून अभय वाळकुंजेसह सुनील संगपाळ.